तर भारतरत्न पुरस्कारावरून उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. आधी भारतरत्न पुरस्कारासाठी काही सूत्र ठरलेली होती, मात्र आता मोदींच्या मनात आलं की द्या भारतरत्न अशा शब्दांत त्यांनी निशाणा साधला. तर स्वामीनाथन यांना जसा भारतरत्न दिला तशा त्यांच्या शेतमालाच्या हमीभावाबाबतच्या शिफारशीही मान्य करा असा टोलाही उद्धव ठाकरेंनी लगावला आहे.
भारतरत्न किती द्यायची, कोणाला द्यायची, कधी द्यायची, ह्याचं एक आतापर्यंत एक काहीतरी सूत्र होतं. आता त्यांना म्हणजे जसं आले देवाच्या मना तिथे कोणाचे काही चाले ना, तसं आले मोदीजींच्या मना कोणालाही काही देत आहेत. मी असं नाही म्हणत की ज्यांना ज्यांना भारतरत्न दिलेत त्यांचं काही चुकीचं केलंय, पण जेव्हा ती लोकं होती, त्या व्यक्ती जेव्हा हयात होत्या तेव्हा तुम्ही पराकोटीचा विरोध त्यांना केला होता. आता स्वामीनाथनना तुम्ही भारतरत्न देताय, मग त्यांना भारतरत्न देण्याबरोबर स्वामीनाथननी जो काही अहवाल दिलेला आहे त्याची अंमलबजावणी सुद्धा तुम्ही करा, असा माझा तुम्हाला आग्रह आहे.